नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाला सध्या काय झालंय समजत नाही, पण दोघांच्यात प्रचंड वितुष्ट आलंय हे मात्र स्पष्ट दिसतंय. संघाच्या हालचाली आणि भाजपच्या नेत्यांच्या हालचाली या प्रामुख्याने या सगळ्या असंतोषाला जबाबदार आहेत. सगळे कार्यकर्ते त्यामुळे संभ्रमात पडलेत. भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरींची गेल्या काही दिवसातील वक्तव्य जर पाहिली तर निश्चित काय झालंय याचा अंदाज येईल. आपण त्याचा ॲक्च्युली ठोकताळा मांडू शकत नाही, पण काही आलबेल नाही आहे हे नक्की. ही आजची माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. संघ-भाजपात युद्ध, ज्येष्ठांची हरपली शुद्ध. संघ-भाजपात युद्ध, ज्येष्ठांची हरपली शुद्ध. ऐका तर, कुरघोडी करण्याच्या नादात हातघाईवर आलेत. कुरघोडी करण्याच्या नादात हातघाईवर आलेत. संघ भाजपातील मतभेद अगदी टोकाला गेलेत. कोण मुकतंय कोण चुकतंय मुळीच समजेना. कोण मुकतंय कोण चुकतंय मुळीच समजेना. हिंदुत्वाच्या ऱ्हासाचं गूढ नागपूरलाही उमजेना. गडकरी वाड्यावर नाराजी, पोटात काय दडलंय? गडकरी वाड्यावर नाराजी, पोटात काय दडलंय? भाजपामध्ये काय घडलंय जे कार्यकर्त्यांना नडलंय? आरोप मोठा आहे, दोघांनी म्हणे हिंदुत्व सोडलंय. प्रेम तर जडलंय, पण हल्ली कुणाला काय पडलंय? याच्यात तोडगा काय आता? संघानं समजून घ्यायला हवं, रुसणं फुगणं बरं नव्हं. संघानं समजून घ्यायला हवं, रुसणं फुगणं बरं नव्हं. भाजपनं जमिनीवर यावं तर संघानं चर्चेसाठी जावं. संघ भाजपातील युद्ध देशाला परवडणारं नाही. संघ भाजपातील युद्ध देशाला परवडणारं नाही. हिरव्यांची मुजुरी सुरू आहे, हिंदू रडणार नाही. मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण दररोज देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.